हा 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 ओके, ठीक आहे. हम्म ओके. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत आपल्याच लाडक्या युट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे filmy_bhai. इथेच होतात सगळ्या गोष्टींचे खुलासे आणि होते एक तडकती फडकती ब्रेकिंग न्यूज. तर मित्रांनो, काही दिवसांपासून मी अवेलेबल नव्हतो, काही कारणास्तव मी आउट ऑफ महाराष्ट्र होतो. सो त्यासाठी मी सर्वांना हात जोडून क्षमा मागू इच्छितो, कारण मी नव्हतो आणि मी रिव्ह्यू बन रिव्ह्यू नाही करू शकलो कुठल्या गोष्टींचे. मी नव्हतो ॲक्च्युली, त्यामुळेच मी रिव्ह्यू नाही करू शकलो. थोडेसे काही होते कारण होते, काही गोष्टी होत्या, त्यामुळे मी नव्हतो अवेलेबल. बट येस, मी आता आलेलो आहे आणि तुमच्या सगळ्यांसाठी मी आज परत आलेलो आहे आणि परत एकदा घेऊन आलोय आपले हाच खेळ, ज्याचं नाव आहे Bigg Boss Marathi season सहा, Bigg Boss Marathi पर्व सहावे, याचाच एक नवीन तडकता फडकता रिव्ह्यू. आपण माझ्या रिव्ह्यूजला काय प्रेम देताय, काय सपोर्ट करताय, त्यासाठी मी तुमचा खूप ऋणी आहे आणि असंच सपोर्ट, असंच प्रेम मी तुमच्याकडनं प्रत्येक वेळी एक्सपेक्ट करतोय आणि ते करत राहणार आहे. ते प्रेम तुम्ही देत राहा, हीच माझी अपेक्षा तुमच्याकडनं आहे. विदाऊट वेस्टिंग आपला आजचा टाइम, तुम्ही फटाफट चॅनलला नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत फटाफट पोहोचतील आणि तुम्हाला ते व्हिडिओ बघायलाही आवडेल आणि तुम्हाला मजाही येणार. तर फटाफट जावा आणि लाईक करा. तोपर्यंत सुरू करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर टायटल तर तुम्ही बघितलं असणारच आणि टायटल बघितल्यानंतर सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न येतो की टायटल हे असं का, चेतनने असं काय बघितलं ज्याच्यावरून हा बोलतोय. की आजचा एपिसोड बघितल्यानंतर प्रत्येक प्रेक्षकाच्या मनात याच गोष्टी येणार आहेत की नेमकं चाललंय तरी काय. दिव्या आणि ओमकार. दिव्या ही आपल्या घरातली, दिव्या महाराष्ट्रामध्ये स्वतःला सरकार म्हणते, ठीक आहे. आता ती सरकार आहे नाही आहे तो तिचा वैयक्तिक प्रश्न आहे, बट येस, ती स्वतःला सरकार म्हणते आणि तीच सरकार दिव्या जिचा जिच्याबद्दल आज मी सुरुवात करणार आहे. पण त्याआधी माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. बट दिव्याच्या आधी नेमकं घरामध्ये आज घडलं काय, कोणी कोणी माती खाल्ली, कोणी मूर्खपणा केला, या गोष्टीवर आपण थोडं सविस्तर बोलणार आहोत. तर चला सुरू करूया आपल्या आजच्या या भागाला. तर Bigg Boss नाईन्टीनचा हा एपिसोड जेव्हा चालू झाला, काल तुम्ही बघितलं असणार कॅप्टन्सी टास्कसाठी सगळे लोक लढत होते. एक पझल बनवायचं होतं प्रत्येकाला, म्हणजे घंटा होता तो पझल सॉल्व्ह करायचा होता प्रत्येकाला. बिग बॉसने क्लिअर सांगितलं होतं, आदेश क्लिअर दिले होते की भाई तुम्हाला कुठल्याही प्रकारचं ते पझल लपवायचं नाही आहे. आणि सहमतीने चार संचालक होते, चारींना एकमताने येऊन <clears throat> एकमताने येऊन डिसिजन घ्यायचा होता. पण ते काय झालं ना, तिथे चारीच्या चारी शहाणे, पहिली गोष्ट म्हणजे. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना गेम काय तेच कळत नाहीये, नेमकं करायचं काय आपल्याला, त्यामुळे त्यांना ते निर्णय घेता आले नाही. आणि जे खेळणारे होते ते पण तसेच होते, त्यांनाही समजलं नाही नेमकं करायचं काय आपल्याला, कोण आपल्या आम-, आ, कपड्यांमध्ये लपवतोय, तो कोण कुठे लपवतोय, तो कोण कुठे लपवतोय. उद्धव भाऊ नमस्कार, जय Maharashtra, thank you so much for joining the stream. तर त्यांना ही गोष्ट कळली नाही की नेमकं करायचं काय आपल्या या भागामध्ये, आपल्याला या, अ, टास्कमध्ये. जर त्या टीम पैकी, दोघा टीम पैकी कोणीही जिंकला असतं तर घराला दोन नवीन कॅप्टन बनले असते, भेटले असते. आणि या बिग बॉसच्या हिस्ट्रीमध्ये, Bigg Boss Marathi मराठीच्या हिस्ट्रीमध्ये पहिल्यांदा घडलं असतं जिथे घराला दोन कॅप्टन भेटणार होते. पण काही लोकांच्या मूर्खपणामुळे किंवा काही लोकांच्या, अ, चुकीच्या निर्णयामुळे या गोष्टी घडल्या आणि त्यामुळेच बिग बॉसच्या घराला आपल्याला दोन नवीन कॅप्टन नाही भेटले. सुरुवात तिथून, अ, सुरुवात तिथून आपल्या आरबी पासून झाली. सुरुवात मी तिथूनच करतो. राकेश बापट, राकेश बापट असं स्वतःला नेमकं काय समजताय मलाही कळत नाहीये. कॉन्ट्रीब्युशन दिसत नाहीये, घरामध्ये काय करायचंय काही क्लॅरिटी नाहीये, फक्त किचनमध्ये चहा बनवायचा आहे, याच्या त्याच्याबद्दल बोलायचंय, ॲट टू लोकांना मागे मागे फिरवायचंय. याच्या व्यतिरिक्त राकेश बापट करताय काय? याच्या व्यतिरिक्त राकेश बापट कुठे दिसतही नाहीये. आणि जो टास्क काल परवाकडे झाला त्या टास्कमध्ये सुद्धा ही गोष्ट विचारली होती की कोण दिसतंय कोण दिसत नाहीये, तिथे सुद्धा यांनी माती खाल्ली. मी कालच रिव्ह्यू करणार होतो, पण काल मी सांगितलं तुम्हाला मी नव्हतो अवेलेबल, त्यामुळे काल रिव्ह्यू नाही करता आला. बट यांनी तिथेही माती खाल्ली की नेमकं काय हा टास्क आहे, आपल्याला टास्क तरी समजतोय का, नेमकं करायचं काय या टास्कमध्ये. बिग बॉसने क्लिअर बोलले होते की कोण घरामध्ये दिसत नाहीये याचं उत्तर द्यायचंय. दीपाली सय्यद घरामध्ये दिसत नाहीये, दिव्या दिसते, दिव्या मला दिसलीच नाही कधी, ओमकार दिसतोय कधी दिसलाच नाही. काय होतं नेमकं? रुचिता दिसत नाही, हा सर्वात मोठा मोठा क्वेश्चन होता की रुचिता दिसतच नाहीये. सो हा इलॉजिकल गोष्टींवर यांनी जे निर्णय घेतले ते खूप चुकीचे होते आणि सेम निर्णय आज पण घेतले. जेव्हा टास्क होत होता Bigg Boss याचा कॅप्टन्सीचा जेव्हा टास्क होत होता त्या कॅप्टन्सीच्या टास्कमध्ये बिग बॉसने सांगितलं होतं की ज्याची बेल बनलेली आहे, ज्याचा घंटा बनलेला आहे ती व्यक्ती, तो ग्रुप विजेता होणार आहे. बट यांना तो गेमच ना समजला, यांनी तिथे माती खाल्ली आणि ठरवलं की नाही Bigg Boss कोई भी नाही जितेगा, कोणीच नाही जिंकणार, हा टास्क कोणीच नाही जिंकलेला आहे, कोणीच विन नाही होणार. आणि हा टास्क इथेच आम्ही नॉन विनर असं डिक्लेअर करतो, असं त्यांनी सांगून तिथे तो विषय संपवला. जो काही चुकीचा होता, जो ऑडियन्सलाही नसेल आवडला, ऑडियन्स सुद्धा विचार करते की नेमकं आम्ही काय केलंय, काय चूक झाली आमच्याकडनं, जे आम्हाला असे स्पर्धक भेटले ज्यांना गेम अजून पण समजत नाहीये. आता दोन हप्ते झाले टोटल, अजून दोन म्हणजे दोन सप्ताह झाले म्हणू शकतो, दोन हप्ते झाले म्हणू शकतो, पण यांना गेम अजून नाही कळत आहे. नेमकं घरामध्ये करायचं काय. दिवसभर आजचा जर का एपिसोड बघितला असता तर शेवटी जी थोडी जुगलबंदी झाली सचिन भाऊ आणि दीपाली सय्यदमध्ये, तोच एक घराचा एपिसोडचा तो एक हायलाइट म्हणू शकतो, या फिर तुम्ही काही म्हणू शकतात. बाकी घरामध्ये काहीच ना झालं, काहीच नाही झालं. एक एक पॉइंट्सवर बोलतो, एक एक गोष्टींवर बोलतो. त्याआधी जर का तुम्ही चॅनलला नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला बिलकुल विसरू नका, कारण तुमचं प्रेम हेच माझं कौतुक. तर <clears throat> task बद्दल तर मी सांगितलं, टास्कमध्ये सगळ्यांनी माती खाल्ली आणि टास्कमध्ये यांनी काय केलंय सगळ्यांना माहितीच आहे. सो टास्कमध्ये जे झालं ते ते सोडून द्या, ते गंगेला गेलं. बट टास्क नंतर टास्क नंतर आपल्या छोटा पॅकेट बडा धमाका प्रभू शेळके यांनी काय केलं, प्रभू शेळकेने आवाज चढवला दीपाली सय्यदवर. ठीक आहे, चलो टास्क झाला, त्याच्यानंतर आवाज चढवला, it's okay, तो विषय तिथे संपलेला होता. पण त्या गोष्टीला हवा दिली कोणी, तन्वी पला तन्वी का काय नाव तिचं, तन्वी कोलते, तन्वी कोलते हिने हवा दिली आणि फालतूमध्ये हवा दिली आणि त्याला काय काय गोष्टींमध्ये भरवलं. तो जास्त बडबडायला लागला, जास्त जास्त गोष्टी करायला लागला ज्या चुकीच्या होत्या, ज्या नव्हत्या करायला पाहिजे, आणि त्याच तन्वीने केल्या, ज्यामुळे तो सागरदादावरही चिडला आणि त्यामुळे सागरदादाने सुद्धा त्याच्यावर आवाज वाढवला आणि गोष्टी थोड्याशा बिघडल्या. बघायला गेलं तर तिने त्या तिने त्या गोष्टी सांगायला नव्हत्या पाहिजे त्याला की तू असं करताय, तू तस तू तसं कर. त्याला आहे, तो खूप माइंडेड आहे, त्याला खूप गोष्टी समजतात, तो स्वतःला समजून घेतो, त्याने स्वतःला पूर्ण पद्धतीने समजलेलं आहे की नेमकं आपल्याला करायचं काय आहे घरामध्ये. बट काही लोक येऊन त्याला समजवायचा प्रयत्न करतात, तू असं कर, तू तसं कर, जे काही चुकीचं आहे असं नाही केलं पाहिजे कोणी त्याला, जे खरंच चुकीचं आहे. असं केल्याने तुमचाच गेम खरा चुकीचा दिसतोय, कारण तुम्ही बघितलं गेलं गेल्या हप्त्यापासून तुम्ही काही करत नाही आणि जो करतोय त्यालाच तुम्ही डवचवायचा प्रयत्न करताय, जे खूप चुकीचं आहे आणि खूप खालच्या पातळीच्या गोष्टी आहेत. ओके, सो तिथे दीपाली आणि प्रभूमध्ये थोडी झाली होती. त्यात सागर कारंडे सुद्धा बोलला की, सागर दादा बोलत होता की नको एवढं ओरडू, नको तिच्यावर बोलू एवढं, ते चुकीचं आहे, तू जे करतोय ते चुकीचं दिसतंय, योग्य नाही वाटत आहे. तर तिथे त्याने तिथे त्याच्यावर आवाज वाढवला. मग तिथे तन्वी भामध्ये घेऊन गेले, त्याला थोडंसं भरवण्याचा प्रयत्न केला, गेम प्लॅनिंग केली. आता बघायला गेलं ते नव्हतं करायला पाहिजे. पहिला मुद्दा हा झाला, थोडंसं इथे भांडण झाली. त्यानंतर सगळे झोपले, काही नाही केलं. दुसऱ्या दिवशी उठले सकाळी सकाळी उठल्याबरोबर पहिली गोष्ट म्हणजे नियम उल्लंघन करणं हे शिकायचं तर या सीझनच्या कंटेस्टंटकडनं शिका, कारण यांना नियम तोडणं खूप आवडतं, खूप छान वाटतं. बघितलं बिग बॉसने कितीदा सांगितलं, खूप म्हणजे एका माणसाला चार चार पाच पाच वेळा सांगितलं गेलं की भाई सेवकांशिवाय कोणीच स्वयंपाक बनवणार नाही. हा एक कॉमन सेन्सवाला पार्ट आहे, प्रत्येकाला ही गोष्ट समजते की ही गोष्ट नाही करायची आहे, तरीही ती सोनाली जाऊन तिथं जेवण गुडगुड करते. जेव्हा जेवण बनवायचं होतं तेव्हा तिने बनवलं नाही, तेव्हा किचनमध्ये एंट्री नाही केली, जिथं गरज नसताना ती फालतूमध्ये गेली, कारण फुटेज भेटत नाहीये. बिग बॉसने क्लिअर सांगितलं की भाई तुम दिख नहीं रहे हो, तुम्ही घरी जावा, तुमचा टाइम झालेला आहे. सो काहीतरी गुडबुड करायचंय म्हणून जायचंय किचनमध्ये. प्रभूला पण आता ठीक आहे चल त्याचं जाऊ दे, त्याला काय बोलत नाही. सेम राकेश बापटाची पण तीच गोष्ट आहे, बापटला किचन सोडायला आवडत नाही, परत तिथंच गेला किचनमध्ये, किचनमध्ये जाऊन बसला आणि राकेश बापटला पण वॉर्निंग दिली गेली की भाई नको करू नको करू, पण तरी पण तेच. म्हणजे bigg boss जे आदेश देत आहे ते आदेश हे पाळत नाहीये, त्यामुळे नुकसान काय होणार आहे माहिती का? बिग बॉसचं जर का ठरलं, बिग बॉसने विचार केला तर bigg boss सरळ यांना बोलेल की भाई तुम्हाला जेवण भेटणार नाही, बसा बोंबलत, ही गोष्ट होणार आहे. कारण ह्यांचं यांना कितीतरी वॉर्निंग दिल्या गेल्या, कितीतरी सांगितलं गेलं, पण हे लोक नाही समजून घेते, यांना ती गोष्ट नाही समजते की नेमकं आपल्याला करायचं काय आणि आपण कसे चाललोय. पण छोड दो, असं चाललंय यांची गोष्ट. म्हणून हे लोक काय माहिती काय यांच्या डोक्यात काय गोष्ट आहेत. बाकी ठीक आहे, मी त्याच्यावर जास्त बडबड नाही करू शकत, काय फालतूमध्ये हे नाही करायचं, कारण यांना समजावून मतलब नाहीये. बघायला गेलं तर गोष्ट तशी नव्हतीच, समजून घ्यायला पाहिजे होतं की आपल्याला बिग बॉसने आदेश दिलेला आहे क्लिअरली की आपल्याला ती गोष्ट नाही करायची तर ती नाहीच करायची आहे. जबरदस्ती आपण तिथे जाऊन गुडबुड गुडबुड करतोय, ऑमलेट बनव, चहा बनव, ब्रेड बनव, खारी बनव, या सगळ्या गोष्टी करायची गरजच नाहीये. Bigg boss जर का क्लिअरली सांगताय की या सगळ्या गोष्टी तुम्हाला नाही करायच्यात तर तुम्हाला नाहीच करायच्या आहेत, कारण बिग बॉसने सेवक त्याच्यासाठीच बनवले. सेवक बनवले काय आहेत की कामं सेवकच करतील, काहीतरी असेल ना त्या गोष्टीला, पण तथ्य असेल म्हणूनच सेवक बनवलेत. की फालतूमध्ये बिग बॉसला हाऊस आली म्हटलं चला चला सेवक बनवून टाकू, आता सेवकांनाच काम करू दे, बाकीच्या लोकांना जाऊ दे, असं तर नाहीये. मग सेवक बनवले, सेवकाला काम करू दे ना, तुम्ही कशाला काम करतात? मला राग सेवकांमध्ये एक माणूस खूप आवडला, रोशन दादा. रोशन दादाने एट ए टू झेड कामं एवढी चांगल्या पद्धतीने केली, म्हणजे त्या माणसाला काय बोलणार, हॅट्स ऑफ भाई, खतरनाक, जबरदस्त. रोशन दादाने जो काय खेळला ना, जबरदस्त, प्रत्येक काम प्रत्येक गोष्ट एकदम चोख पार पाडली त्या माणसाने आणि जबरदस्तरित्या त्याने ते काम करून घेतलं सगळं स्वतःचं. भांडी असू दे, धुना किंवा गॅस ओटा असू दे, काही असू दे, सगळ्या गोष्टी त्याने चोख पार पाडल्या. मी त्या गोष्ट त्या माणसाला मानतो. तन्वी तिथे फॉर्म करत होती, दिव्याला जाऊन सांग हे कर ते कर, या सगळ्या गोष्टी तिने केल्या. चुकीचं आहे यार, मला समजलं नाही. सकाळ सकाळ झाली, दिव्याचं आणि ओमकारचं वाजलं, ओमकारचं आणि दिव्याचं वाजलं, हे कसं वाजलं हा मोठा प्रश्न. बघायला गेलं तर दिव्या आणि ओमकार दिव्या आणि ओमकार यांच्यामध्ये एक फ्रेंडशिप आहे, ठीक आहे, एक फ्रेंडशिप आहे, ती पूर्ण महाराष्ट्राला दिसते.
ती फ्रेंडशिप पूर्ण महाराष्ट्राला दिसते आणि त्यांची फ्रेंडशिप चांगली आहे, आनंदाची आहे, काय प्रॉब्लेम नाही. त्यांना त्यांची त्यांची फ्रेंडशिप चालली आहे, ती करू दे. बट झालं काय माहिती का, दिव्याला त्या गोष्टीचा राग आला की त्याने त्याला एक अंड नाही दिलं, त्याच्यातलं ते अंड खाऊ दिलं नाही. आता ही गोष्ट कितपत योग्य आहे ती तुम्हीच सांगा, मला काय त्याच्यात जास्त बडबड करायची नाहीये, कारण ते त्यांना समजायला पाहिजे नेमकं काय आहे काय नाहीये. ठीक आहे, सॉरी. हां, सो लोकांना असं वाटतंय की दिव्या आणि दिव्या आणि ओमकारमध्ये काहीतरी खिचडी बनते. मी त्याचा तोच थंबनेल टाकला होता आज की यांच्यामध्ये काहीतरी गडबड चालली आहे का. आता हा सर्वात मोठा प्रश्न आहे की यांच्यामध्ये खरंच ही गडबड चालली आहे का, कारण ऑडियन्सला तेच वाटतंय, त्याने काही गोष्टी दिल्या नाही म्हणून तिला राग आला, तिने त्याला काही दिलं नाही म्हणून तिला त्याला राग आला, या सगळ्या गोष्टी चालल्या आहेत. सो या कुठे योग्य आहेत कुठं नाही ही गोष्ट तुम्हाला पण कळली पाहिजे, म्हणूनच मी हा थंबनेल आज टाकलेला आहे की नेमकं यांच्यामध्ये चाललंय काय आणि हे लोक कुठपर्यंत ही गोष्ट करतात. सो यांच्यामध्ये जो जे काही घडतंय तो एक Love Angle नाहीये, यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा Love Angle नाहीये. ठीक आहे, यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा Love Angle नाहीये. एक मैत्री आहे यांची, यांची एक केमिस्ट्री आहे, एक बॉन्ड आहे जो दिसतोय. चांगली मैत्रीण आहे, मैत्रीण आहे त्याची, चांगला वेवलेंथ आहे, दोघं एकमेकाला मॅच करतायत, त्यांची फ्रेंडशिप आहे. उद्या परवा काय होऊ शकतं ते भगवान जाणे, त्या गोष्टीवर आपण जास्त बडबड नाही करू शकत. ठीक आहे, आपण त्याच्यावर जास्त नाही बोलू शकत. बट थंबनेल तुम्ही बघितला आणि थंबनेल बघितल्यानंतर तुम्हाला ते वाटेल की नेमकं काय. सो या दोघांमध्ये एक चांगली फ्रेंडशिप आहे, बट काय ना ह्यांच्या त्या काही गोष्टीत ना ज्या ऑडियन्सला वाटतायत की यांच्यामध्ये काहीतरी गडबड आहे या दोघांमध्ये. कारण एक असं पण असू शकतं की की यार ओमकार दिसत नाहीये, ओमकारचा गेम नाही दिसत आहे, ओमकार खेळत नाहीये. सो असं पण असू शकतं की ओमकारला दाखवण्यासाठी काहीतरी काहीतरी गोष्टी केल्या जातील, काहीतरी गोष्टी करण्याचा प्रयत्न केला जाईल, असं पण असू शकतं. बट Love Angle नाहीये या दोघांमध्ये, एक फ्रेंडशिप आहे आणि ती फ्रेंडशिप चालूच आहे आणि ती चालूच राहणार. आता बाकी ती पुढे कुठपर्यंत जाते हे तर bigg bossचं घरच ठरवेल, आपण ठरवणारे कोणीच नाहीयेत. पण चाललंय व्यवस्थित, यांचं एक गोष्ट आहे. बोल दुसरी गोष्ट राकेश बापट. माझ्या थंबनेलमध्ये राकेश बापटबद्दल मी आज चर्चा करतोय का, कारण राकेश बापटचं काय चाललंय माहिती का मित्रांनो? राकेश बापट फक्त एक कार्ड खेळायचा प्रयत्न करतोय, ठीक आहे, एक कार्ड खेळायचा प्रयत्न करतोय की त्याच्या मागे जी लोक आहेत त्यांना घेऊन चला, त्यांना घेऊन चला, मागचे लोक काय झालं का बघा बघा बघा, हा कसा बोलला मला, हा कसा बोलला, हे छोट्या छोट्या गोष्टी करतोय राकेश बापट. हे गोष्ट समजतच नाही ऑडियन्सला नेमकं काय. एवढा मोठा ऍक्टर, एवढा मोठा प्रोड्युसर, डायरेक्टर जे काही आहे, आपण गेम खेळायला आलोय तर आपण चांगल्या पद्धतीने गेम खेळला पाहिजे, आपण सगळ्या गोष्टी व्यवस्थित केल्या पाहिजे. असं न करता तू काहीतरी वेगळाच बॅकफुटवर खेळतोय. मी या गोष्टीवर विशालला मानेन, विशाल कोटियनला मी या गोष्टीवर मानेल. विशाल कोटियन खेळतोय, विशाल कोटियन खेळतोय, पण विशाल कोटियनचा असलं काहीतरी गडबड नाहीये. विशाल कोटियन खेळायचा प्रयत्न करतोय, पण विशाल कोटियन असं बॅकफुटवर तर नाही दिसत आहे. ठीक आहे, मध्ये चाललं होतं की विशाल बॅकफुटवर दिसतोय, बॅकफुटवर दिसतोय, रुचिता त्याच्यासोबत खेळ खेळताना दिसतंय, पण विशाल बॅकफुटवर नाही दिसत आहे. जेवढा बापट दिसतोय तेवढा विशाल नाही दिसत आहे. मी विशालची साईड बिलकुल नाही घेते, पण राकेश बापट गेम खेळत नाहीये. तुम्हाला या गोष्टीवर होकार द्यायला लागेल. मला असं वाटतं की महाराष्ट्र महाराष्ट्रातील प्रत्येक जनता राकेश बापटला खरंच चुकीचं बोलत असणार, कारण राकेश बापट दिसत नाहीये, कुठेही प्रॉपर गेम नाही दिसत आहे, कुठेही खेळताना दिसत नाहीये, काहीच खेळ दिसत नाहीये. फक्त चाललंय काय, सकाळी उठायचं, कॉफी बनवायची, चहा बनवायची, that's it, झालं एवढंच. याच्या व्यतिरिक्त काहीच नाहीये. बाकी <clears throat> सागर दादा आणि दीपाली ताई आता हे सगळे वेगळे झाले त्यांच्या ग्रुपमधून, कारण त्यांनाही कुठेतरी खुपतंय ती गोष्ट की यार आम्ही एवढं करतोय, आम्ही एवढी मेहनत करतोय, तरी आम्हाला पाठीमागनं खंजर घातले जात आहे तिकडे. आणि ती गोष्ट खरी आहे की यार जे लोक दिसताय त्यांना तुम्ही साईड लाईन करताय, जे लोक नाही दिसत आहे, जे लोक खेळायचा प्रयत्न पण नाही करते, त्या लोकांना तुम्ही असं जवळजवळ करताय, पुढे पुढे करताय, हे चुकीचं आहे. म्हणजे ह्या लोकांमुळेच तुम्हाला काही गोष्टी भेटतायत. आता कितीही म्हटलं सागर कारंडे लोकांना हसवतोय तरी तुम्ही त्याला म्हणणार की तू दिसत नाहीये, फेअर नाहीच ती गोष्ट, लॉजिकल नाहीच ती गोष्ट. जेव्हा पण बघितलं सागर कारंडे खेळताना दिसतोय, सागर कारंडे आपला कॉमेडी करताना दिसतोय, सेम करण पण कॉमेडी करताना दिसतोय, खेळताना दिसतोय. पण जेव्हा रुचिता आणि करण आले तेव्हा मी पक्केच नक्कीच रुचिताला सपोर्ट करेन, कारण रुचिता भलेही वाईट असू दे, काही असू दे, रुचिताचा गेम आहे, रुचिता खेळताना दिसते, कॅमेरामध्ये दिसते. करण बॅकफुटला होता, बॅकफुटला आहे, ठीक आहे, it's okay. But करण आणि रुचितामध्ये जर ठरवायचं म्हटलं तर रुचिता ही फ्रंट फुटला होती, फोर फ्रंटला होती, ही रुचिता खेळत होती.
बट ही गोष्ट आता बाकी लोकांना नाही समजत होती आणि ही गोष्ट आता यांना समजायला लागली रा सागरला की यार हे लोक आपल्याला काही जास्त व्हॅल्यू देत नाहीये, या लोकांना आपल्याला फक्त यूज करायचंय, सो आपण बाहेर गेलेलं बरं. सो त्यांनी डिसाईड केला की आपण आपला गेम वेगळा खेळला पाहिजे, आपण आपला वेगळा गेम तयार करू आणि आपण आपलं वेगळं खेळू. आता सेम गोष्ट त्याने स्टार्ट केलेली आहे, तो आपला वेगळा गेम खेळायचा प्रयत्न करतोय आणि चांगलं आहे एक प्रकारे की आपण तो आपला वेगळा गेम खेळतोय आणि खेळायलाच पाहिजे. कारण जर तुम्हाला कोणी प्रॉपर हे देत नसेल, सपोर्ट करत नसेल की यार हा माणूस आपल्याला हे नाही करतो तो नाही करतोय, सर आपण आपला एक वेगळा गेम खेळला पाहिजे. कारण प्रत्येक वेळा आपण खपवून घेऊ शकत नाही कुठल्याही गोष्टी. वॉचिंग खूप कमी आहे, काय म्हणजे गडबड वाटते, काय प्रॉब्लेम वाटतोय, तुम्ही शेअर नाही करते किंवा लाईक नाही करते, शेअर नाही करते, काय नाही होते, I don't know काय झालंय, मला समजत नाहीये. I think असं पण असू शकतं मी आठ दिवसानंतर आलोय त्यामुळे प्रॉब्लेम असू शकतो, बट येस जे आहे ते आहे. आज भरपूर गोष्टी मला बघायला म्हणजे असं वाटलं की यार काय चाललंय नेमकं, चाललंय काय आजच्या bigg boss मध्ये. ह्याच्यानंतर मला शेवट जी गोष्ट जुगलबंदी झाली सचिन दादा आणि दीपालीमध्ये, ती खूप छान वाटली, ती केमिस्ट्री छान वाटली. ज्या केमिस्ट्रीमध्ये त्यांनी एक ऍक्ट परफॉर्म केला होता तो खूप छान होता आणि त्या एपिसोडचा हायलाइट होता आजच्या. बाकी घरामध्ये काय बघायला भेटलंय तुम्हाला पण चांगलंच माहिती आहे. माझा रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. मी आता रजा घेतो तुमच्याकडून. Thank you so much for watching filmy bhai. Love you all. Jai Shivray.